आज लई दिवसांनी माझ्या पोराच्या चेहऱ्यावर हसू आले. आता हे हसू का नव्हतं याचं कारण मी तुम्हाला पुढं सांगते आणि ते तुम्हाला कळेलही. 10 ते 12 दिवस झालं पार्लेजी बिस्किटचा बॉक्स संपला होता आणि शिवमला अजिबात स्वतःला बिस्किट खायला आवडत नाही. रोज पप्पांना सांगत, पप्पा बिस्किट आणा ना, पप्पा बिस्किट आणा ना, पण त्यांच्या पण लक्षात राहत नव्हतं. आणि हे सगळे बिस्किट ना फक्त कुत्र्यासाठी आणलेले आहेत. तरी मी रोज चपाती द्यायची बरं का कुत्र्यांना पण. कुत्र्यांना पण सवय अशी झालेली आहे की ते चपाती खात नाही, त्यांना बिस्किटच लागतात. मग काल सामान आणायला गेले होते, साबण वगैरे संपलेले, त्यावेळेला बिस्किटं घेऊन आले. कुत्रे इतके भारी शेपटे आले होते ते ना, काय तुम्हाला सांगू. शिवमला बघून ते बी लई खुश झाले. शिवम, मी आणि शिवमच्या पप्पा जर आम्ही रात्री कुठं बाहेर चाललो ना, तर हे जे 4-5 कुत्रे आहेत ना, आम्हाला तलावापर्यंत सोडायला येतात आणि घरी आल्यावर बी आमच्या मागं मागच येतात. हे प्रेम खरंच म्हणजे मग लय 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 महत्त्वाचं असते. खरंच कुत्र्यांनी इतकं, जनावरांनी इतकं गुणवान आणि इमानदार कोणच नाही आहे. माणसांमध्ये तर ही वृत्तीच नाही आहे. त्यामुळं खरे तर मुक्या प्राण्यांवर प्रेम करायला पाहिजे, हे माझ्या मुलाकडून शिकायला पाहिजे.